पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता लवकरच, महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ताही मार्गावर. नाशिक, महाराष्ट्र. भारतीय शेतकरी समुदायासाठी केंद्र सरकारची महत्त्वाची पीएम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्हीचे हप्ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. विसाव्या हप्त्याच्या वितरणात विलंब का? मूळतः वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार राज्यातील शिवहर जिल्ह्यातून पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता देशभरातील सर्व पात्र शेतकऱ्यांना वितरित करणार होते. हा एक महत्त्वाचा कार्यक्रम होता, ज्यामध्ये लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार होता. परंतु अचानक उद्भवलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. आंतरराष्ट्रीय स्तरावर रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धस्थितीत भारताची मध्यस्थीची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. या संदर्भात पंतप्रधान मोदींना अचानक परराष्ट्र दौऱ्यावर जावे लागले. शांततेचे प्रयत्न आणि द्विपक्षीय चर्चेसाठी त्यांची उपस्थिती आवश्यक होती. यामुळे त्यांचे सर्व देशांतर्गत कार्यक्रम रद्द करावे लागले. नवीन वितरण तारीख कधी? केंद्र सरकारच्या अधिकृत स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील चार ते पाच दिवसांमध्ये या विसाव्या हप्त्याचं वितरण होण्याची शक्यता आहे. यावेळी पंतप्रधान मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून हे वितरण करू शकतात. हा दृष्टिकोन अधिक व्यावहारिक आहे, कारण यामुळे वेळेची बचत होईल आणि शेतकऱ्यांना लवकर फायदा मिळेल. केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की विसाव्या हप्त्याचं वितरण हे सरकारचे प्राधान्य आहे आणि कोणत्याही परिस्थितीत यामध्ये अधिक विलंब होणार नाही. शेतकरी कल्याणासाठी ही योजना सुरू करण्यात आली असून वेळेवर पैसे मिळणे हा शेतकऱ्यांचा हक्क आहे. महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता. पीएम किसान योजनेबरोबरच महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सातवा हप्ता देखील लवकरच वितरित होणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रितपणे मिळणे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. महाराष्ट्र सरकारने या योजनेचे नियोजन केंद्रीय योजनेशी समन्वय साधून केले आहे. यामुळे शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचा फायदा सहजपणे मिळू शकतो. राज्य सरकारचे कृषी विभाग आणि केंद्र सरकारचे कृषी मंत्रालय यांच्यात चांगले समन्वय आहे. योजनेचे फायदे आणि महत्त्व. पीएम किसान योजना ही भारतातील सर्वात मोठी प्रत्यक्ष फायदा हस्तांतरण योजना आहे. यामध्ये बारा कोटींहून अधिक शेतकरी कुटुंबांचा समावेश आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळते आणि त्यांची कृषी उत्पादकता वाढते. या आर्थिक सहाय्यामुळे शेतकरी बीजे, खते, कीटकनाशके यासारखी मूलभूत कृषी आवश्यकता पूर्ण करू शकतात. विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही योजना जीवनदायी ठरली आहे. ज्यांच्याकडे दोन हेक्टरपर्यंत जमीन आहे, त्यांना या योजनेचा फायदा मिळतो. तांत्रिक सुधारणा आणि पारदर्शकता. सरकारने या योजनेमध्ये तांत्रिक सुधारणा करत राहिली आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी पद्धतीमुळे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. यामुळे भ्रष्टाचार टाळता येतो आणि पारदर्शकता राखली जाते. ऑनलाईन पोर्टल आणि मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून शेतकरी आपल्या अर्जाची स्थिती तपासू शकतात. K Y C update, Aadhaar linking यासारख्या प्रक्रिया सुकर झाल्या आहेत. सरकारी कार्यालयात वारंवार जाण्याची गरज उरलेली नाही. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता लवकरच मिळणार असल्याने शेतकरी समुदायामध्ये आनंदाचं वातावरण आहे.
या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारांचे शेतकरी हिताचं धोरण प्रशंसनीय आहे. पुढील काळात या योजनांचा विस्तार होणे अपेक्षित आहे.